मित्रांनो, आपण तुरीची शेंडे खुडणी केली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल, प्रत्येक शेंडा खुडून घेतलेला आहे आपण या मोटरच्या साहाय्याने. आणि आता आपण याच्यावर स्प्रे करणार आहोत. तर स्प्रे कोणता करायचा आपल्याला, जेणेकरून आपल्याला फुटव्याची वाढ चांगली होईल, त्यासाठी मी सांगतोय, त्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, आपण आता शेंडी खुडणीचं केलीच आहे. शेंडी खुडणी केल्यामुळं काय होतंय, बुरशीचा अटॅक जास्त होण्याची शक्यता असते, कारण की झाडाला वरल्या साईडनं शेंडा खोडल्यानंतर बुरशीचा अटॅक होतोय. त्यासाठी आपल्याला नाही का बुरशीनाशक घ्यायचं आहे, ते बी स्वस्तात आलेलं आहे. ते साप तुम्ही कोणचा बी घेऊ शकता, M45 घेऊ शकता किंवा साप घेऊ शकता. आणि आपल्याला दुसरं कीटकनाशक घ्यायचं आहे आपल्याला प्रोफेनोफास आणि सायपरमॅथिन प्लस सायपरमॅथिन हे आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्याबरोबर आपल्याला एक मायक्रोन्युट्रियन्स घ्यायचं आहे. त्यासाठी आपण 1261 फुटव्यासाठी 1261 घेऊ शकतात. आणि दुसरं आपल्याला नाही का तूर आपली पिवळी दिसू राहिली, त्यासाठी आपल्याला 1 किलो मॅग्नेशियम घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक फवारणी द्यायची आहे. 1 एकराच्या फवारणीचा खर्च जास्तीत जास्त आपल्याला 450 रुपयाच्या आसपास येईल. सोयाबीन आणि तूर ह्या दोन्हीला बी हाच फवारा चालू शकतो, त्याच्यात काही अडचण नाही. आणि तुमच्याकडे काही उपाय असेल यापेक्षा कमी खर्चामध्ये कोणचं औषध असेल तर कमेंट करून नक्की कळवा, कारण की जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्याला कमी खर्चात उत्पादनाची वाढ घेता येईल आपल्याला. त्यासाठी आपण कमेंटमध्ये नक्की कळवा की हे औषध मारले ह्या कमी 450 रुपयाच्या कमी खर्चामध्ये बसू शकते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.